प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक बुद्धभूमी Mavsala येथून ऐतिहासिक थायलंड येथील बुद्धविहार बघण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. माझ्यासोबत आहेत, सध्या ते गाडी चालवत आहेत, विष्णूजी जाधव, ज्यांनी आपल्याकडे श्रामणेर शिबिरामध्ये 10 दिवस त्यांनी दीक्षा घेतली होती. आणि हा संपूर्ण परिसर आपण बघतोय, हा वेरूळकडे जाणारा रस्ता आहे. आम्ही आता बुद्धभूमी Mavsalयावरून निघालेलो आहोत. जगप्रसिद्ध वेरूळ येथील बुद्ध लेणी जगातील लोक बघण्यासाठी येतात. आपण पण ती लेणी अवश्य एकदा आयुष्यामध्ये एकदा बघा. त्या ठिकाणी संपूर्ण बुद्धाचं जीवनचरित्र त्या ठिकाणी संपूर्ण रेखाटलेलं आहे अगदी दगडावरती. आणि त्या वेरूळ गावाच्या बाजूलाच एक सुंदर असं भव्य दिव्य थायलंडचं बुद्धविहार आहे आणि त्या बुद्धविहाराला भेट देण्यासाठी आम्ही जात आहोत. माझ्यासोबत आहेत हे आपले उपासक आहेत, हे विष्णूजी जाधव. आपण वटथाई बुद्ध विहारामध्ये या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. गेट बंद आहे, परंतु आम्ही त्यांना गेट खोलायला विनंती केली, त्यांनी गेट खोललेला आहे. हे विष्णूजी जाधव आहेत माझ्यासोबत. आज ते वेरूळच्या या वटथाई बुद्ध विहाराला भेट देण्यासाठी आलेले आहेत. हे थायलंडचे भंतीजी आहेत. भव्य दिव्य या ठिकाणी अतिशय सुंदर हे थायलंडचं बुद्धविहार या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, आपण बघत आहोत. हे विहार आहे मेन थायलंडचं बुद्धविहार.
जसं वाटतंय तसं
प्रिय सज्जनांनो, हे बघा, हे थाई लँग्वेज आहे आणि आज आपण या थायलंडच्या बुद्धविहारामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत हे आमचे एक उपासक आहेत, विष्णूजी जाधव. याच्या अगोदर मी तुम्हाला यांचा परिचय करून दिलेलाच आहे. हे विष्णू जाधव वास्तव्य औरंगाबादला आहे, परंतु बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी त्यांनी 10 दिवस श्रामणेर दीक्षा घेतली होती. त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने बदल झालेला आहे. श्रामणेर दीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये खूप एकदम खूप छान बदल झालेला आहे आणि त्यामुळे ते वेळोवेळी बुद्धभूमी मावसाळ्याला भेट देतात. आज ते मावसाळ्याला भेट देण्यासाठी आम्हाला आवर्जून उपस्थित झाले आणि मी त्यांना घेऊन आज थायलंडच्या बुद्धविहारामध्ये आलेलो आहोत. ते आमचे थायलंडचे भंतीजे आहेत, आम्हाला दोघांना या ठिकाणी पाणी घेऊन आलेले आहेत.
क्या बात है, एक नंबर.
बघा प्रिय सज्जनो, खूप छान परिसर आहे. भव्य दिव्य या ठिकाणी थायलंडचं बुद्धविहार या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि हे माझ्या पाठीमागे बघत आहोत आपण, ही थाई लँग्वेज आहे. वट थाई एलोरा बुद्ध विहार म्हणून ते लिहिलेलं आहे. हे सर्व या ठिकाणी अशी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. मी तुम्हाला संपूर्ण परिसर दाखवणारच आहोत. हे संपूर्ण थायलंडवरून जेवढे काही ग्रुप येतात किंवा जेवढे काही भिक्खू येतात त्यांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, हे निवासस्थान त्यांनी केलेले आहेत. आपण बघत आहोत हे सर्व निवासस्थान, हे त्यांचं किचन आहे. आणि इथले भंतेजी काही काम करत आहेत बघा. भंतेजी आहेत, हे कुऱ्हाडीला दांडा बनवतात, कुऱ्हाडीला दांडा. अतिशय सुंदर हा परिसर आपण बघत आहोत, थायलंड येथील बुद्धविहार.
संपूर्ण धम्मध्वजाचे पताका या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण थायलंडच्या बुद्धविहारामध्ये या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे बुद्धविहार आहे, आपण बघत आहोत माझ्या पाठीमागचे बुद्धविहार. सध्या गेट बंद आहे आणि म्हणून आपण आतमध्ये थोडंसं त्यांना विचारणार आहे आतमध्ये जाण्यासाठी. हा संपूर्ण परिसर आहे, आपण बघतोय. मी स्वतः भदंत एस प्रज्ञाबोधी महाथेरो, बुद्धभूमी मावसाळा इथून आलेलो आहो. माझ्यासोबत एक उपासक या ठिकाणी आलेले आहेत. हा संपूर्ण आपण परिसर बघत आहोत थायलंडचा. हे पूर्ण किचन आहे, डायनिंग हॉल आहे या ठिकाणी. हे माझ्या पाठीमागे बांबू आहेत. आणि या ठिकाणी हे जे भंतीजी आहेत, स्वतः भंतीजी या ठिकाणी कुऱ्हाडीचा दांडा बनवत आहेत. हे थाई लँग्वेज आहे. थाई लँग्वेजमध्ये वटथाई बुद्ध विहार एलोरा हे असं त्यांनी थाई लिपीमध्ये तयार केलेलं आहे. आणि ती लिपीसुद्धा जो आपला दोरीचा सोल असतो का सोल, ते सोल कट करून त्यांनी ती थाई भाषेमधले अक्षर बनवलेले आहेत. आणि याचा बाहेर इंग्लिशमध्ये बोर्ड लावलेला आहे, वट थाई एलोरा बुद्धिस्ट टेम्पल म्हणून बाहेर बोर्ड लावलेला आहे. कदाचित तेच नाव आहे. हे थाई भाषेमध्ये बनवलेलं आहे आणि डेकोरेट केलेलं आहे. बघा, हे पताका लावलेले आहेत, फरारी लावले आहेत, बाजूला धम्मध्वज लावलेले आहेत. आपण बघत आहोत हा निसर्ग परिसर, रम्य निसर्गरम्य परिसर, हा अतिशय सुंदर हा परिसर आपण बघत आहोत. हे भंतीजी या ठिकाणी स्वतः कुऱ्हाडीला दांडा बनवण्यासाठी ते त्या ठिकाणी काम करत आहेत. आणि हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. हे जे आहे ते भिक्खू निवास आहेत. संपूर्ण जेवढे काही भिक्खू लोक थायलंडहून येतात, ग्रुप येतात अजिंठा आणि वेरूळची लेणी बघण्यासाठी, जगप्रसिद्ध अजिंठा आणि वेरूळची लेणी बघण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी हे संपूर्ण निवासस्थानाची व्यवस्था केलेली आहे, आपण बघत आहोत. हे बघा, हे झाडांच्या फांद्या तोडून त्यांनी कलमा तयार केल्या बघा. आणि ह्या कलम तयार केल्यानंतर ह्या अशा परिसरामध्ये त्याची लागवड करतात, जेणेकरून परिसर अतिशय नैसर्गिक, नॅचरल, हिरवागार असा दिसेल.
दिखना
हे बघा, याला बारीक बारीक फळं आलेले आहेत बघा, बोरासारखे आपण बघत आहोत. मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, अरे बघताय, दिसते तुम्हाला सर्वांना? बारीक बोरासारखे फळ आलेलं आहे बघा याला.
काय काय आहे भंतेजी?
स्वतः भंतीजी या ठिकाणी कुऱ्हाडीचा दांडा बनवत आहेत. हे थाई लँग्वेज आहे. थाई लँग्वेजमध्ये वटथाई बुद्ध विहार एलोरा हे असं त्यांनी थाई लिपीमध्ये तयार केलेलं आहे. आणि ती लिपीसुद्धा जो आपला दोरीचा सोल असतो का, सोल, ते सोल कट करून त्यांनी ती थाई भाषेमधले अक्षर बनवलेले आहेत. आणि याचा बाहेर इंग्लिशमध्ये बोर्ड लावलेला आहे, वट थाई एलोरा बुद्धिस्ट टेम्पल म्हणून बाहेर बोर्ड लावलेला आहे. कदाचित तेच नाव आहे. हे थाई भाषेमध्ये बनवलेलं आहे आणि डेकोरेट केलेलं आहे बघा. हे पताका लावलेले आहेत, फरारे लावले आहेत, बाजूला धम्मध्वज लावलेले आहेत. आपण बघत आहोत हा निसर्ग परिसर, रम्य निसर्गरम्य परिसर, हा अतिशय सुंदर हा परिसर आपण बघत आहोत. हे भंतीजी या ठिकाणी स्वतः कुऱ्हाडीला दांडा बनवण्यासाठी ते त्या ठिकाणी काम करत आहेत. आणि हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. हे जे आहे ते भिक्खू निवास आहेत. संपूर्ण जेवढे काही भिक्खू लोक थायलंडहून येतात, ग्रुप येतात अजिंठा आणि वेरूळची लेणी बघण्यासाठी, जगप्रसिद्ध अजिंठा आणि वेरूळची लेणी बघण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी हे संपूर्ण निवासस्थानाची व्यवस्था केलेली आहे, आपण बघत आहोत.
हे बघा, हे झाडांच्या फांद्या तोडून त्यांनी कलमा तयार केल्या बघा. आणि ह्या कलम तयार केल्यानंतर ह्या अशा परिसरामध्ये त्याची लागवड करतात, जेणेकरून परिसर अतिशय नैसर्गिक, नॅचरल, हिरवागार असा दिसेल.
दिखना
हे बघा, याला बारीक बारीक फळं आलेले आहेत बघा, बोरासारखे. आपण बघत आहोत, मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, अरे बघताय, दिसते तुम्हाला सर्वांना? बारीक बोरासारखे फळ आलेलं आहे बघा याला.
काय काय आहे भंतेजी?
प्रिय सज्जनांनो, आज आपण या थायलंडच्या बुद्धविहारामध्ये आलो. इथले हे थायलंडचे भंती जे आहेत, आता हे आपल्याला आतमध्ये गेट खोलून बुद्धविहारामध्ये प्रवेश करत आहोत आपण. हे भंती जे आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचे ना इंग्लिश येते, ना हिंदी, ना बाकी कुठली भाषा येते. फक्त ते थाई जाणतात. थाई भाषेमध्येच ते भाषण करतात, बोलतात. हे आहे बुद्धविहार. हे आपले थाई मॉंक आहे. प्रिय सज्जनांनो, मी आज या ठिकाणी आलेलो आहो या बुद्धविहारामध्ये. माझ्या पाठीमागे आपण बघत आहात ही तथागतांची मूर्ती आहे आणि सर्व डेकोरेट केलेलं आहे. हे थायलंडचं बुद्धविहार आहे. हे माझ्या बाजूला हे थाई भंतीजे आहेत आणि ह्या विहाराची पूर्ण अशा पद्धतीने हे सजावट केलेली आहे बघा. ह्या धम्मध्वज या ठिकाणी लावलेले आहेत. पूर्ण धम्मध्वज या ठिकाणी लावलेले आहेत. अतिशय सुंदर या ठिकाणी हे स्टेज या ठिकाणी सजावट केलेलं आहे. भगवंताची प्रतिमा आहे आणि मी आज या ठिकाणी थायलंडच्या बुद्धविहारामध्ये आलेलो आहोत. नमो बुद्धाय, जय भीम. खरं तर तुम्हाला या भंतींची भेट घालून दिली, परंतु त्यांची भाषा ना आपली त्यांना कळत आहे ना त्यांना आपली कळत आहे. जे काही आम्ही एकमेकांना बोलत आहोत तर फक्त आम्ही गुगल ट्रान्सलेट करून आम्ही बोलतोय. हे भंते जे आहेत थायलंडचे. अच्छा, या भंतेजींनी गुगल ट्रान्सलेट करून मला मेसेज या ठिकाणी दिलेला आहे. भंतींचं म्हणणं आहे की यहाँ हमारी सुंदर बुद्ध मूर्ति प्रतिमा स्थापित की हुआ है और यहाँ हम 3 महीना, बोले तो अभी वर्षावास का काल चालू है और वर्षावास काल में 3 महीना हम सुबह और शाम बोले तो सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना घेतात आणि ते ध्यान करतात, असं भंतींचं म्हणणं आहे. गुगल ट्रान्सलेट करून त्यांनी सांगितलेलं आहे. हे आपले भंतीजी आहेत, थायलंडचे भंतीजी आहेत.
ท่านใดจะมาชมก็ยินดีต้อนรับทุกเวลา เข้ามาได้โดยสะดวก
प्रिय सज्जनांनो, भाषा किती महत्त्वाची आहे. भाषा असली तर सर्व काही करता येईल. भंतीजी म्हणतात की ज्यांना कुणाला या बुद्धविहारामध्ये यायचं असेल त्यांचं आम्ही नेहमी स्वागत करत आहोत. आपण जेव्हा केव्हा येसाल तेव्हा इथे बुद्धविहारामध्ये येण्यासाठी आपल्याला त्यांचं परमिशन आहे. ते म्हणतात आम्ही तुमचं स्वागत करूया. तर प्रिय सज्जनांनो, आपण नक्की या थायलंडच्या बुद्धविहारामध्ये आपण एक वेळेस भेट देण्यासाठी या. भंतेजी खरं तर गुगल ट्रान्सलेट करून ते आपल्याला बोलत आहेत. भंतींचं म्हणणं आहे की आम्ही दोन्ही टाईम या ठिकाणी सकाळ संध्याकाळ वंदना घेतो, या ठिकाणी आम्ही ध्यान करतो आणि या ठिकाणी प्रत्येक उपासकांनी आलं पाहिजे. आपण सर्वजण आला तर आपलं स्वागतच आहे असं भंतेंचं म्हणणं आहे. भंते थायलंडचे भंते जे आहेत, आपण बघत आहोत हे सर्व हे खूप सुंदर ही प्रतिमा भगवंताची बुद्धविहार आहे हे थायलंडचं बुद्धविहार. इकडे थायलंडची घड्याळ आहे, टायमिंग दाखवलेलं आहे. आता सध्या मला वाटतं थायलंडमध्ये 4:15 झालेले आहेत आणि बाजूला तिकडे एक इंडियन घड्याळ आहे आपल्या इकडे 2:45 झालेले आहेत. अशा पद्धतीने इकडे 2:45 आणि थायलंडला 4:15, म्हणजे जवळपास 1.5 तासानं थायलंडचा टाइम पुढे आहे. हाय, हॅलो, या.
สงฆ์จากประเทศไทยจำนวน 4 รูป ก็ได้มาจำพรรษาณวัดไทยอาจันตาออโรรา ที่จังหวัดมหาราช ณ ประเทศอินเดียแดนพระพุทธภูมินะ ก็จำพรรษาก็ที่นี่ก็มีการทำวัตรเช้าวัตรเย็น แล้วก็มีการนั่งวิปัสสนานะตลอดพรรษา ท่านใดที่จะเข้ามาเยี่ยมเยียนวัด หรือว่าจะมาพักอาศัยสำหรับคนไทยหรือว่าคนอินเดียก็ยินดีต้อนรับทุกท่านนะ ที่นี่เราก็มีสถานที่พักรับรองไว้พอสมควร ก็ยินดีทุกท่านนะครับ ก็ขอให้ทุกท่านมีความสุขความเจริญ แล้วก็เทวดารักษาคุ้มครองนะ ตลอดกาลและนานเทอญ ขอเจริญพร สาธุ
तर आप भंते जी का ये जो प्रवचन सुना है, लेकिन वो थाई लैंग्वेज में आपसे बात उन्होंने किया है ना, थाई आप जान सकते हैं ना मैं जान सकता हूँ। और भंते जी ना इंग्लिश जान सकते हैं ना हिंदी जान सकते हैं।
गूगल ट्रांसलेशन करेंगे.
जो उन्होंने बताया कि मेरे ख्याल से जो मुझे पहले बताया था उन्होंने कि भाई यहाँ 3 महीना वर्षावास चालू है, हम दोनों दो टाइम सुबह शाम यहाँ वंदना लेते हैं, ध्यान चालू रहता है और महाराष्ट्र के लोगों ने यहाँ आना चाहिए, ऐसा संदेशा उन्होंने थाई लैंग्वेज में आपको दिया है, तो आप जरूर आइए। ओके, नमो बुद्धाय, जय भीम।
สาธุ
हो, वर्षवास, वर्षावास, यस. आपके वर्षावास कितने हुए हैं?
ये भंते जी का मस्त
บวชพระมา 14 คนแล้ว
मी भंतेजींना विचारलं की आपले वर्षावास किती झालेले आहेत, तर भंतेजींनी गुगल ट्रान्सलेट केलेलं आहे. भंतेजीने बताया, भंतेजीने सांगितलेलं आहे की माझे 14 वर्षावास झालेले आहेत. अच्छा, यस, ओके ओके.
म्हणजे
पूर्ण बुद्ध विहाराची सजावट आहे, अतिशय सुंदर सजावट. हे मध्ये जे आहे तर हे भंती जे आहेत हे थायलंडचे एक अरहंत भिक्खू आहेत, त्यांचं या ठिकाणी प्रतिमा आहे. ही बाजूला जी भगवंताची मूर्ती आहे, हे बाजूला छोटा बाल सिद्धार्थाचा एक हात वरती आहे, बोट आहे आणि खाली एक जमिनीकडे बोट आहे. तर याचा अर्थ असा होतो की मी या पृथ्वी तलावर जन्माला आलेलो आहोत, याला फक्त वरचं आकाश आणि खालची धरती ही साक्षीला आहे. अशा पद्धतीने हे या ठिकाणी स्टॅच्यू या ठिकाणी बनवलेला आहे.
क्या बात है, एक नंबर.